नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील कबनूर इथल्या सहारा फाउंडेशनच्या वतीने राज्यभरातील पंचवीसहून अधिक विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अनिल उपाध्ये आणि महान कार्य दैनिकाचे हातकणंगले तालुका प्रतिनिधी विनयकुमार पाटील, हेरले ग्रामपंचायत सदस्या निलोफर खतीब यांचा समावेश होता. याप्रसंगी बोलताना भाजपाचे ज्येष्ठ नेते, राज्य उपाध्यक्ष आणि माजी आमदार सुरेशराव हळवणकर म्हणाले, श्रमजीवी बुद्धिमत्ता, गुणकौशल्य, आत्मनिर्भर देशसेवा अशा विविध क्षेत्रांमध्ये अनेक गुणीजन आपली स्वतःची नोकरी, उद्योग, व्यवसाय, संसार या गोष्टी बाजूला ठेवून अविरतपणे समाजासाठी झटत असतात. तर काही मंडळी बुद्धिकौशल्य, श्रम, पैसा आणि कर्तृत्वाचा वापर करून समाजाचे व देशाचे हित साधणारे कार्य करीत असतात. अशा गुणीजनांचे कौतुक करणे हा मानवी धर्म आहे. याचे पालन सहारा फाउंडेशनने करून समाजामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय केलेल्या कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे कार्य केले आहे. ते सहारा फाउंडेशनच्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय दोन हजार चोवीसच्या पुरस्कार वितरण प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र व गोवा राज्य बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट विवेक घाटगे हे होते. त्यांनी देखील गुणी गौरवजनांचे कौतुक तसेच श्रमजीवी कष्टकरी व होतकरूंना सहकार्य करून त्यांना उभारी देण्याचे अनमोल कार्य सहारा फाउंडेशनचे संस्थापक पापालाल सनदी व त्यांचे सहकारी करीत आहेत. त्यामुळेच आज महाराष्ट्र राज्यामध्ये सहारा फाउंडेशनचे कौतुक होत आहे, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमास पैलवान अमृत भोसले, हातकणंगले पंचायत समितीच्या सभापती रेश्मा सनदी, कबनूर गावचे सरपंच शोभा पवार, ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, युवा नेते गणेश पालकर, प्रमोद पाटील, जयेश बुगड, अमर चव्हाण, सिने अभिनेत्री शुभांगी गायकवाड, गृहरक्षक दलाचे प्रशासकीय अधिकारी श्री साळवे, कोरोचीचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे, त्याचप्रमाणे सहारा फाउंडेशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष परवेज सनदी, दीपक नरंदेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्यातून आलेल्या पुरस्कारकर्त्यांना पुरस्कार देण्यात आले. यामध्ये प्रसाद रानडे, पत्रकार अनिल उपाध्ये, विनयकुमार पाटील, ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे, मुंबईचे दिनकर आमकर, विश्वनाथ आंबपकर, प्रशासकीय अधिकारी दिलीप हजारे, हैदर अली मुजावर, बाळासाहेब शिंदे, निलोफर खतीब, अभिजित सुतार, आसिफ शेख, उमर गवंडी, सौ स्नेहलता शेटे, स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील महिला फाउंडेशन, विवेकानंद बहुउद्देशीय संस्था, विद्याधर कांबळे, युसुफ तासगावे, निलेश पाटील, फारुख मुल्ला, किस्मत वाशा पटेल, सुनील हक्के अशा विविध व्यक्ती संस्थांना शैक्षणिक, क्रीडा, वैद्यकीय, न्याय, सामाजिक, रोजगार, सहकार, प्रशासकीय अधिकारी तसेच आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून पुरस्कार देण्यात आले.
स्वागत महेश कांबळे, प्रास्ताविक सहारा फाउंडेशनचे संस्थापक पापालाल संधी व आभार उमेश जाधव यांनी मानले. सूत्रसंचालन सिने अभिनेते सचिन बेलेकर यांनी केले. यावेळी सहारा फाउंडेशनचे सुरेश कुंभार, मुनीर जमादार, सचिन सुतार, विजय देसाई, युसुफ मकानदार, सचिन कांबळे, जैद भोकरे, महेश शिवडकर, महेश पाटील आदींनी अतिशय उत्कृष्ट असे नियोजन केले होते.
सहारा रेस्क्यू फोर्स, दैनिक सहारा दर्पण, कोहिनूर शिक्षण प्रसारक मंडळ, नवरथ आणि ज्याने आपल्या जीवनामध्ये
या संस्थेचं सर्वप्रथम मी या ठिकाणी मनस्वी कौतुक करतो. संपूर्ण व्यंकटेश्वरा परिवारातर्फे मी संबंधित आजच्या पुरस्काराला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्ष महाराष्ट्र गोवा राज्य बार असोसिएशन, त्याच्यानंतर मित्र सौ शोभा पवार, सरपंच कबनूर ग्रामपंचायत, संपवतो. मी.
सर्वांना पाठ पडण्यासाठी सदैव त्यांचे हात उंच असतात. त्याप्रमाणे सहारा फाउंडेशनच्या सर्वच कार्यकर्त्यांनी आपला पुरस्कार.
राजकीय क्षेत्रातील जोडी नंबर वन ज्यांना उल्लेख करावा लागेल. आणि पापाचं आणि बायकोलाही काय वाटत नाही, ती आरामशीर स्टेजवर बसते. पण पापा आळते गावचे सुपुत्र आहेत, आता ज्यांचं आगमन झालं अशा मराठी इचलकरंजीचा नाव लौकिक केला असे पैलवान अमृत मामा भोसले, पंचगंगा कारखान्याचे. आणि या निमित्ताने ज्या ज्या मंडळींना हा पुरस्कार मिळाला असे सगळे आहे. रानडे सरांचा आमचा परिचय आहे. पहिल्या शाखेचे अध्यक्ष होते ना उपाध्याय, त्यामुळे ही अशी मंडळी पुरस्कार मिळाला. ते सरस्वतीचे उपासक आहेत, कारण सगळ्या शिक्षण क्षेत्रामध्ये सरस्वतीचं पूजन कमी पण लक्ष्मी फाउंडेशन मध्ये वशीला पुरस्कार नाही, याशिवाय याला एक त्याला एक.
की संस्था असतात ज्या संस्था त्याचं मोल जाणतात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला जो पुरस्कार दिला आहे आणि या कार्यक्रमासाठी मला अध्यक्ष म्हणून बोलवलं, मान दिला, त्याबद्दल सर्वांचे.
घाटगे साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर फार कमी पडेल.
खूप खूप आभारी आहे. संधी साहेब आणि मॅडम, तुमची खूप खूप आभारी आहे.
कार्यक्रमावर असणारे आमचे.
आपण ज्ञानदान मिळतोय त्यावेळी प्रोत्साहन होत जात असेल. सगळ्या.
व्यवस्थित थांबा. ज्यांना पुरस्कार देणार आहे. यानंतर ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे, आदर्श न्याय शुभांगी मॅडम. यानंतर राष्ट्रीय साहेबांना विनंती करतो की त्यांनी आसिफ अब्दुल आपटे, आपण यांना टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं कौतुक करूया. युसुफ निजामपूर तासगावे उजव्या साईडला येऊन थांबायचं आहे. विद्याधर कांबळे, आदर्श प्रशासकीय सेवा. उस्मान गौंडी, उमर उस्मान गौंडी. यानंतर मी नाव घेते दिनकर मधुकर आमकर, पत्रकारितेमध्ये प्रवेश करणारे आमचे उपाध्ये साहेब, आपल्या सडेतोड अशा लेखणीतून समाज मनावर कार्यरत असणारे उपाध्ये साहेब. यानंतर डॉक्टर संतोष सखाराम भोले, सरपंच, आदर्श.